नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवीन वर्षाचे नवीन उखाणे नववधूसाठी. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आई वडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस, रावपती मिळाले म्हणून कुलदेवतेला केला नवस. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावपती मिळाले हाच भाग्य खरा. सोन्याच्या साखळीत खुलतात काळे मणी, राव झाले माझ्या सौभाग्याचे धणी. उंबरठ्यावरचे माप पायानी लोटते, रावांच्या घरी भाग्याने प्रवेश करते. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र, रावांमुळे मिळाले सौभाग्याचे प्रमाणपत्र. अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा, रावांच्या नावावर भरते लग्नाचा चुडा. लावीत होते कुंकू त्यात सापडला मोती, राव पती म्हणून मिळाले भाग्य मानू किती. निळ्या नभावर असे कर्तृत्वाचा रुपेरी ठसा, रावांसह करीत आहे संसाराचा श्रीगणेशा. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण, रावांचे नाव घेऊन बांधते मी काकण. मला नको हिरे मानके, नको आकाशातले तारे, राव हेच माझे अलंकार खरे. समुद्राला कोणी म्हणे सागर, कोणी म्हणे रत्नाकर, राव आहे माझे जन्मोजन्मीचे प्रियकर. गोपाळ कृष्णाला आहे बासरीचा छंद, रावांच्या जीवनात मलाही आनंद. कात चुना लवंग पानाचा विडा, रावांच्या नावावर भरते लग्नाचा हिरवा चुडा. अश्रुपूर्ण डोळ्यांनी माहेरचा निरोप घेते, रावांच्या बरोबर मी गृहप्रवेश करते. यज्ञ धर्म कीर्ती ऐश्वर्य आणि संपत्ती, सचिनरावांचे नाव हेच माझ्या मनाची तृप्ती. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले, रावांचे नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, रावांच्या जीवनात माझे सर्वस्व अर्पण. बालपण गेले मातापित्याच्या पंखाखाली, तारुण्याच्या वाटेवर मिळाली मैत्रीची साथ, संसाराच्या वेळेला मिळाला रावांचा प्रेमळ हात. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.